नमस्कार मंडळी, RB चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मंडळी, उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत आणि खूपच उष्णतासुद्धा जाणवत आहे. पण हा उष्णतेचा त्रास काही जणांना अगदी वर्षभर जाणवतो. त्यात उन्हाळा सुरू झाला की कसंच राहावंसं वाटत नाही. शरीरात उष्णतेचं प्रमाण वाढतं आणि शरीराची उष्णता वाढली की अनेक प्रकारचे स्किनचे आजारही सुरू होतात आणि त्यावर काही औषधे घ्यायची म्हटली तर परत त्या औषधांची उष्णता. तर मग अशा वेळी करायचं काय? सांगते काय करायचं ते, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी टाकलेले सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर आज मी तुमच्यासाठी उष्णता कमी करण्यासाठी काही घरगुती उपाय सांगणार आहे. ते जर तुम्ही फॉलो केलेत तर वातावरण कितीही उष्ण झालं तरीही तुमच्या शरीरातील उष्णता कधीच वाढणार नाही आणि वर्षभर कधीही तुम्हाला उष्णतेचा त्रास होणार नाही. तर ते कोणते घरगुती उपाय आहेत ते बघूयात. तर शरीरातील उष्णता कमी करण्यासाठीचा पहिला उपाय म्हणजे गुळाच्या खड्यासोबत पाणी प्या. त्याने काय होतं, आपली तहानही भागते आणि आपल्या शरीरातील उष्णता कमी होण्यास मदत होते. त्यानंतर दुसरा उपाय आहे वाळ्याचं पाणी. ही एक औषधी वनस्पती आहे जी आपल्या शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी खूपच प्रभावशाली आहे, ज्याने तुमच्या शरीरातील उष्णता 100% कमी होणारच. ही वनस्पती नेहमी पाण्याच्या ठिकाणी उगवत असते आणि वाळ्याची मुळं तुम्हाला कोणत्याही आयुर्वेदिक दुकानात सहज मिळतील. आता हे वाळ्याचं पाणी बनवायचं कसं, तर तुम्ही जेवढं पाणी दिवसभरात पिणार असाल त्या पाण्यात ही वाळ्याची मुळं टाकून पाण्याला चांगली उकळी काढायची. पण 2 ते 3 लिटर पाण्यामध्ये मूठभर ही मुळं घालायची. त्यानंतर त्याला चांगली उकळी काढायची. हवं तर त्यात थोडीशी साखरसुद्धा तुम्ही टाकू शकता. आणि हे पाणी तुम्ही थंड करून गाळून घ्या व दिवसभर प्या. 100% या पाण्याचा फरक तुम्हाला लवकरच जाणवेल. तिसरा उपाय आहे ताक. आपण जे ताक पितो त्यात धने जिरे पूड, त्यानंतर पुदिना, हिंग टाकून प्या. असे केल्यामुळे तुमच्या शरीरातील उष्णता झटपट कमी होते. पण हे ताक शक्यतो तुम्ही दुपारच्या जेवणानंतर घ्या, रात्रीचं घेऊ नका. त्यानंतर चौथा उपाय मित्रांनो, शरीरात उष्णता वाढली की हातापायांची जळजळसुद्धा वाढते. ही हातापायांची जळजळ कमी करण्यासाठी रोज रात्री हातापायांना तेल लावून काशाची जी वाटी असते त्या वाटीने चोळा. नक्कीच त्याने तुम्हाला फरक पडेल. हा उपाय तुम्ही सलग 15 ते 1 महिनाभर दररोज करा व त्यानंतर आठवड्यातून 1 ते 2 वेळा केला तरीही चालेल. त्यानंतर मित्रांनो, पाचवा उपाय म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसात मसालेदार, अति तिखट फास्ट फूड खाणे बंद करा आणि यापैकी तुम्ही काय खाल्लं असेलच तर त्यानंतर त्यावर कोकम सरबत प्या, म्हणजे उष्णतेचा जास्त त्रास होणार नाही. सहावा उपाय म्हणजे अशा दिवसांमध्ये म्हणजेच शरीरात उष्णता वाढले असं जेव्हा तुम्हाला जाणवत असेल तेव्हा सोलकढी, आमसूलची कढी, कोकम यासारखे शरीराला थंडावा देणारे पदार्थ जास्त खा. त्यानंतर मित्रांनो, सातवा उपाय आहे जो तुम्ही करू शकता तो म्हणजे रोजच्या आहारात फळे, पालेभाज्या यांचा समावेश नक्की करा व शरीरात जेव्हा उष्णता वाढते तेव्हा हलका आहार घेणे आवश्यक आहे.
आठवा उपाय आहे, तुम्ही रोज रात्री मुठभर मनुके कोमट पाण्यात भिजत ठेवा व सकाळी उठल्यावर ही मनुके पाण्यासहित चावून खा. उपाय नववा, तो म्हणजे रात्री कपभर पाण्यात अर्धा चमचा धने भिजत घालून ठेवा व सकाळी ते पाणी प्या. याने उष्णताही कमी होते आणि वजनही वाढत नाही. दहावा उपाय आहे, सब्जा रात्री पाण्यात भिजत ठेवा व सकाळी खडी साखर घालून उपाशी पोटी प्या. याने उष्णता झटपट कमी होते. तर मित्रांनो, हे काही उपाय आहेत शरीरातील उष्णता कमी करण्याचे. यापैकी कोणताही उपाय तुम्ही सुरू ठेवू शकता, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.